क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी आज यासाठी लाईव्ह आलो आहे. मी बहुजन युथ पॅन्थरचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव, पॅन्थर भाईसाहेब जाधव, मी पॅन्थर राकेश भाई सुपारे. आज तुम्हाला जे मी संसदमधलं ते गृहमंत्री यांचं जो व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये ते म्हणतात की आंबेडकर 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 करण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटतं, असं ते म्हणतात. तर मी गृहमंत्री अमित शहांना एवढंच सांगू इच्छितो की आंबेडकर आंबेडकर आमच्या नसा नसात आहे, आमच्या रक्तात आहे, आमच्या धमनीत आहे. आंबेडकर आंबेडकर आमचं अस्मिता आहे, आमची ताकद आहे, आमचं पूर्ण आंबेडकर आंबेडकर तुम्ही किती वेळ म्हणायला लावणार आम्हाला आंबेडकर, तर आम्ही शंभर वेळेस काय आम्ही हजारो वेळेस आंबेडकर म्हणू. आमचे तुकडे बी करून टाकले तरी आम्ही आंबेडकर आंबेडकर म्हणू, आमचे तुकडेही करून टाकले तरी आम्ही आंबेडकर आंबेडकर म्हणू. आणि तुम्ही डायरेक्ट म्हणतात की आंबेडकर आंबेडकर म्हणजे तुम्ही ज्या संविधानाला ज्या संविधानावर तुम्ही चालतायत, जे संविधान ज्यांनी लिहिलं आहे ते परमपूज्य राष्ट्रपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर तुमचं सगळं चाललेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आज सगळ्यांना तुम्ही उच्च उच्च शिक्षित जा उच्च उच्च पदावर बसलेले आहात. मंत्री महोदय असो, तुम्ही असो, पंतप्रधान असो, अख्खे संसदमधले असो, कोणीही असो, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. संविधान नाही राहिलं असतं ना तर तुम्ही तुम्हाला तुमचं तुम्हाला माहीत नाही राहिलं असतं तुमचं काय झालं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळी तरतूद करून ठेवल्या, म्हणून आज सगळा देश चालतो त्या संविधानावर. संविधानावर देश चालतो हे तुम्हालाही समजत आहे, पण तुम्ही एक आंबेडकर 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 असं नाव घेऊन तुम्ही आज जातीवाद तयार करायला निघालेले आहात. म्हणजे तुम्हाला सुद्धा बाबासाहेब आंबेडकर मान्य नाही आहे. काय समजायचं आम्ही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हेच आमचं स्वर्ग आहे, हेच आमचं अस्तित्व आहे, हेच आमचं सर्वस्व आहे. तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो, आंबेडकर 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 आमचे भीम अनुयायी असो, आमचे भीमसैनिक असो, आमचे संघटन असो, आमचे पक्ष असो, आमचे माता असो, भगिनी असो, ताई असो, अक्का असो, कोणी असो, कायमस्वरूपी आंबेडकर आंबेडकर करतील. तुम्हाला काय उकडायचं उकडून घ्या, तुम्हाला काय करायचं करून घ्या, कारण की आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही संघर्षवादी आहोत. ही चळवळ आम्हाला आंबेडकरांनी दिली, आम्ही त्यांच्या आंबेडकरांच्या चळवळीवर चालणारे आहोत. आमचे राष्ट्रीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर भाईसाहेब जाधव यांनी तुम्हाला आज जो उत्तर दिलं ते एकदम योग्य उत्तर दिलेले. त्यामुळे तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुम्ही आमचा अंत पाहू नका. जर संघटना रस्त्यावर उतरल्या तर तुम्हाला आवरलं जाणार नाही. आत्ताच तुम्हाला आम्ही आत्ताच तुम्हाला आम्ही पॅन्थर स्टाईलने आंदोलन कसं होईल ते दाखवून देऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर असं बोलत नका जाऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलण्याची तुमची लायकी नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, मी सांगू इच्छितो तुम्हाला, आंबेडकर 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 कितीही वेळेस म्हणायला लावलं तर आमचा अख्खा अख्खा समाज, आमचा अख्खा समाज, अख्खे भीम सैनिक, अख्ख्या माता भगिनी हजारो वेळेस आंबेडकर आंबेडकर म्हणतील, हजारो वेळेस आंबेडकरांसाठी मरतील, हजारो वेळेस आंबेडकरांसाठी जगतील, हजारो वेळेस आंबेडकरांसाठी लढतील. ही आमची ताकद आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुम्हाला आज ना उद्या तुम्हाला आमच्याकडनं आंदोलनासाठी, पॅन्थर स्टाईल आंदोलनासाठी लवकरात लवकर तुम्हाला निवेदन देतो आम्ही. कारण की तुम्ही आता अति करतायत. कुठं परभणीचं मॅटर घडतं, कुठं तुम्ही बोलतात, कुठं तुमचे मंत्री बोलतात, नेमकं तुमचं चाललं तरी काय? जसे तुम्ही निवडून आले तुमचे हेच चालले खेळी. त्यामुळे तुम्ही आमच्या समाजाला टार्गेट करताय, ते आता हे सरळ सरळ दिसतंय. क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.